सलमानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबार प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. गोळीबार करणाऱ्या दोन्ही आरोपींना अनोळखी व्यक्तींकडून वस्तू पुरवण्यात आल्याची माहिती तपासात उघड झाली आहे. तर अनोळखी व्यक्ती आणि आरोपींमध्ये एक व्यक्ती समन्वय ठेवत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तसंच दोन्ही आरोपी फायरिंगचा कट रचताना अनु अनमोल बिश्नोईच्या संपर्कात होते अशी मोठी माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. तर सलमान गोळीबार प्रकरणी एक मोठी अपडेट म्हणावी लागेल. आरोपींना अनोळखी व्यक्तींकडनं वस्तू पुरवण्यात आलेल्या होत्या आणि त्या दृष्टीने त्या अँगलने देखील आता पोलीस पुढे तपास करतायत. अनोळखी व्यक्ती आणि आरोपींमधली एक व्यक्ती यांच्यामध्ये समन्वय होता. तर हे नेमके अनोळखी व्यक्ती कोण आहेत या अनुषंगाने येणाऱ्या काही काळामध्ये काही गोष्टी समोर येऊ शकतात. या सगळ्या संदर्भात आता पोलिसांनी कारवाईची पावलं वेगाने उचलायला सुरुवात केली आहे. कालच मुख्यमंत्र्यांनी देखील सलमान खानची भेट घेतलेली होती आणि सलमानच्या सुरक्षेची पूर्ण जबाबदारी आपली असल्याचं, सरकारची असल्याचं किंबहुना त्यांनी सांगितलेलं होतं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.